नमस्कार. भारतीय संविधान समजून घेण्यासाठी उपस्थित असलेले सर्व विद्यार्थी, स्पर्धक आणि नागरिकांचे मी पुन्हा एकदा या युट्यूब मालिकेमध्ये स्वागत करते. आपल्या सर्वांनाच माहिती आहे, भारतीय संविधानाच्या प्रत्येक भागाचं आणि अनुच्छेदाचं विश्लेषण करत आपण भाग पाच पर्यंत पोहोचलो आहोत आणि आज भाग पाच मधलं पाचवं प्रकरण आपण सुरू करणार आहोत. चला लगेचच व्हिडिओला सुरुवात करू. जसं की आपलं सर्वांनाच माहित आहे की भारतीय संविधान भाग पाच जो संघराज्य याशी निगडीत आहे आणि ज्याच्यामध्ये आतापर्यंत आपण प्रकरण चार संपवलं. मागच्या भागामध्ये आपण संघ न्याय यंत्रणा याबद्दलची माहिती घेतली, सर्वोच्च न्यायालयाचे अधिकार, कर्तव्य, नियुक्ती, भत्ते, वेतन या संबंधितले सर्व माहिती जाणून घेतली, त्यातले सर्व अनुच्छेद जाणून घेतले आणि आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत प्रकरण पाच, ज्यामध्ये भारताचा नियंत्रक व महालेखा परीक्षक याबद्दलची माहिती आपल्याला मिळणार आहे आणि जे अनुच्छेद एकशे अठ्ठेचाळीस ते एकशे एकावन्न पर्यंत नमूद करण्यात आले आहे. तर चला प्रत्येक कलम, प्रत्येक अनुच्छेद काय सांगतं ते बघूयात. प्रकरण पाच हे आपल्याला भारताचा नियंत्रक व महालेखा परीक्षक म्हणजे CAG म्हणजेच Comptroller and Auditor General of India याबद्दलची तरतूद आपल्याला कलम एकशे अठ्ठेचाळीस ते एकशे एकावन्न पर्यंत बघायला मिळते. सर्वप्रथम आपण याचा परिचय जाणून घेऊ. CAG हे भारतीय लेखापरीक्षण आणि लेखा विभागाचे प्रमुख आहेत आणि सार्वजनिक तिजोरीचे मुख्य संरक्षक आहेत. ते केंद्र आणि राज्य सरकारांच्या संपूर्ण वित्तीय प्रणालीवर नियंत्रण ठेवतात. हा एक स्वतंत्र घटनात्मक प्राधिकरण आहे जो लोकशाही शासन व्यवस्थेचा एक आरंभस्तंभ आहे. म्हणजे वित्तीय प्रणालीवर नियंत्रण ठेवणारं असं हे पद किंवा असं हे मुख्य म्हणजे CAG महालेखा परीक्षक ये आणि त्यासोबतच ते सर्व लेखा परीक्षण आणि लेखा विभागाचे प्रमुख असतात आणि जे सार्वजनिक तिजोरीचे मुख्य संरक्षक देखील असतात. आणि अशा पद्धतीचे त्यांचे या बाबतीतल्या तरतुदी काय आहेत ते आपण येणाऱ्या कलमांमध्ये जाणून घेऊ. त्यातलं पहिलं कलम आहे एकशे अठ्ठेचाळीस, जे आपल्याला सांगतं भारताचा नियंत्रक व महालेखा परीक्षक, ज्यामध्ये या संबंधीची तरतूद आपल्याला बघायला मिळते. याची यांच्या नियुक्तीबद्दल, शपथविधीबद्दल, कार्यकाळाबद्दल देखील जाणून घेऊयात. राष्ट्रपतींद्वारे त्यांच्या सही व शिक्क्याखालील अधिपत्राद्वारे यांची नियुक्ती केली जाते आणि राष्ट्रपतींसमोर किंवा त्यांनी नेमलेल्या व्यक्तीसमोर शपथ घेणे तिसऱ्या अनुसूचीनुसार शपथविधी हा पार पडत असतो आणि यांचा कार्यकाळ हा सहा वर्षाचा असतो किंवा वयाची पासष्ट वर्ष पूर्ण होईपर्यंत असतो. जे आधी असेल त्यानुसार यांचा कार्यकाळ ठरतो. आणि यांना जर पदावरून दूर केलं जात असेल तर त्यासाठीच्या ज्या गोष्टी आहेत ते म्हणजे केवळ सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना ज्या पद्धतीने दूर केले जाते त्याच पद्धतीने राष्ट्रपती त्यांना दूर करू शकतात. यामुळे त्यांना कार्यकाळाची सुरक्षा मिळते. आणि पदाची अट जर बघितली तर पदावरून निवृत्त झाल्यानंतर ते भारत सरकार किंवा कोणत्याही राज्य सरकारच्या अधीन कोणतेही पद धारण करण्यास पात्र नसतात. तर अशा पद्धतीची तरतूद आपल्याला एकशे अठ्ठेचाळीस मध्ये बघायला मिळते. त्यानंतरचं हे जे महालेखा परीक्षक किंवा नियंत्रक आहेत त्यांची कर्तव्य आणि अधिकार सांगणारं कलम म्हणजे एकशे एकोणपन्नास. संसद कायद्याद्वारे CAG चे कर्तव्य आणि अधिकार या कलमाद्वारे द्वारे निश्चित करू शकतात. त्यातले पहिलं त्यांचं कर्तव्य प्रामुख्याने लेखा परीक्षण म्हणजे ऑडिट. केंद्र व राज्य सरकारांच्या संचित निधी, आकस्मिकता निधी आणि लोकलेखा यातून होणाऱ्या खर्चाचे लेखा परीक्षण करणे हे त्यांचं प्रमुख कर्तव्य आहे. सोबतच सरकारी कंपन्यांचे लेखा परीक्षण म्हणजे सरकारी कंपन्या व इतर संस्थांचे लेखा परीक्षण करणे म्हणजे त्यांचं ऑडिट करणं हे देखील त्यांचं प्रमुख कर्तव्य आहे. आणि सर खर्चात कायदे आणि नियमांचे पालन झाले की नाही हे तपासणे हे देखील प्रमुख कर्तव्यामध्ये येतात. आणि औचित्य लेखापरीक्षण, खर्च कायद्यानुसार असला तरी तो खर्च करण्याची योग्य वेळ आणि पद्धत होतो की नाही हे तपासणे देखील ह्या सीएजींचं मुख्य कर्तव्य असतं आणि जे स्वैच्छिक असतं. लेखा स्वरूप सल्ला, केंद्र आणि राज्याच्या लेख्यांचे स्वरूप कसे असावे याबाबत राष्ट्रपतींना सल्ला देणे जो एकशे पंचावन्न मध्ये देखील आपल्याला बघायला मिळतो. तर हा सल्ला देणं हे देखील प्रमुख कर्तव्यामध्ये समाविष्ट आहे. तर या संबंधितची पुढची जी कलम आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत, ज्यामध्ये आपल्याला कलम पन्नास मध्ये सांगितलं आहे लेख्यांचे स्वरूप व अहवाल. त्यातलं कलम एकशे पन्नास सांगतं आपल्याला संघ आणि राज्यांचे खात्यांचे स्वरूप, केंद्र आणि राज्यांचे लेखे कोणत्या नमुन्यात ठेवायचे ते राष्ट्रपती CAG च्या सल्ल्याने ठरवतात. आणि यातलं एकशे एकावन्न अनुच्छेद आपल्याला सांगतं लेखा परीक्षण अहवाल म्हणजे ऑडिट रिपोर्ट्स. CAG त्यांचे लेखा परीक्षण अहवाल सादर करतात आणि केंद्राचा अहवाल राष्ट्रपतींना सादर केले जातात. राष्ट्रपती हे अहवाल संसदेच्या प्रत्येक सभागृहाकडे पाठवतात आणि राज्यांचे अहवाल राज्यपालांना सादर केले जातात आणि राज्यपाल हे अहवाल राज्य विधिमंडळाकडे ठेवतात. तर केंद्राच्या संदर्भातले अहवालांचे काही प्रकार आहेत, त्यातले आपण प्रामुख्याने उपलब्ध असलेल्या अहवालांकडे बघूयात. म्हणजे ज्यातलं पहिलं विनियोजन लेख्यांचा लेखापरीक्षण अहवाल, यातलं दुसरं वित्तीय लेख्यांचा लेखापरीक्षण अहवाल आणि तिसरं सार्वजनिक उपक्रमांचा लेखापरीक्षण अहवाल. यातली संसदेतली प्रक्रिया, संसदेत ठेवल्यानंतर हे अहवाल लोककला समितीकडे म्हणजे पब्लिक अकाउंट्स कमिटी पीएससी कडे पाठवले जातात. मग CAG हा पीएससी चा मित्र, मार्गदर्शक आणि तत्वज्ञ म्हणून काम करतो. तर अशा पद्धतीची तरतूद आपल्याला एकशे पन्नास आणि एकशे एकावन्न मध्ये बघायला मिळते. यानंतरची पुढचं त्यावर आधारित काही उदाहरणे आणि त्याचं महत्व सांगणारी तरतूद आहे, ते म्हणजे CAG चे महत्व, कार्यकारिणीचे संसदेप्रती उत्तरदायित्व. CAG चे अहवाल कार्यकारी मंडळाला संसदेच्या प्रती जबाबदार धरण्यास मदत करतात आणि यामुळे आर्थिक नियंत्रण देखील टिकून राहतं. देशाच्या सार्वजनिक वित्ताचे रक्षण करणारा आणि सर्व गैरकारभारांवर प्रकाश टाकणारा निरीक्षक म्हणून काम करतो. तर परीक्षेच्या दृष्टीने हे सीएजींचे महत्व किंवा सीएजींचे कार्य या संबंधातली ही माहिती देणारी ही तरतूद आहे, ज्यामध्ये ते संसदेप्रती उत्तरदायित्व म्हणून जबाबदार धरण्यास मदत करतात आणि आर्थिक नियंत्रक म्हणून हे आपलं काम बजावतात. यावरचं उदाहरण, केंद्र सरकारच्या खर्चाचे लेखा परीक्षण. समजा केंद्र सरकारने एक विशिष्ट योजनेसाठी रुपये दहा दहा हजार कोटी खर्च केले, मग CAG तपासणी करते की हा खर्च कायद्याने मंजूर होता का, म्हणजे कायदेशीर लेखापरीक्षण यात झालं. खर्च योग्य कारणासाठी झाला का, म्हणजे कार्यकारी लेखापरीक्षण देखील या माध्यमातून झालं. यात काही आर्थिक अनियमितता किंवा गैरव्यवहार झाला का, अशा सगळ्या बाबींचं परीक्षण करण्याची जबाबदारी हे सीएजीची असते, म्हणजे महालेखा परीक्षकची असते. यावर आधारित केस स्टडी देखील आहे, जी होती टू जी स्पेक्ट्रम वाटप याबद्दलची होती, जी दोन हजार दहा अकरा मधला, आणि त्यावर आधारित अहवाल होता की CAG ने दूरसंचार विभागाने केलेल्या टू जी स्पेक्ट्रमच्या वाटपावर आपला अहवाल सादर केला आणि CAG ने त्यावर निष्कर्ष दिला की स्पेक्ट्रमचे वाटप प्रथम आगमन प्रथम सेवा या तत्वावर, म्हणजे फर्स्ट कम फर्स्ट सर्व्ड या तत्वावर केल्यामुळे आणि किमती कमी ठेवल्यामुळे सरकारी तिजोरीला एक पॉईंट शहात्तर लाख कोटीचे अंदाजित नुकसान झाले आणि याचा परिणाम या अहवालामुळे मोठा राजकीय आणि सार्वजनिक वाद निर्माण झाला. या प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने हस्तक्षेप केला आणि अनेक परवाने रद्द केले. या केस स्टडीने CAG सरकारच्या कारभारात गैरकारभारावर लक्ष ठेवण्याची आणि उघड करण्याची क्षमता सिद्ध केली. CAG या संविधानिक संस्थेची निपक्षता आणि स्वातंत्र्य अधोरेखित करते. तर बघा किती महत्त्व कार्य असतं, जो गैरप्रकार निर्माण होतो त्याला प्रकाश टाकण्याचं किंवा ते उघडकीस आणण्याची क्षमता या CAG कडे असते. तर यावर आधारित निष्कर्ष होता की CAG हे भारतीय लोकशाहीतील सर्वात महत्त्वाचे स्वातंत्र्य प्राधिकरण आहे. अनुच्छेद एकशे अठ्ठेचाळीस ते एकशे एक्कावन्न द्वारे CAG चे स्वातंत्र्य, कार्यकाळ आणि कर्तव्य निश्चित केली आहेत. CAG चे अहवाल पारदर्शकता आणि उत्तरदायित्व सुनिश्चित करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. आणि डॉक्टर बी आर आंबेडकर यांच्या मते CAG हे पद भारतीय संविधानातील सर्वात महत्त्वाचे अधिकारी असतील. अशा पद्धतीची मांडणी आपल्याला ह्या कलमामध्ये बघायला मिळते आणि महालेखा परीक्षक हे किती महत्त्वाची भूमिका बजावतात या माध्यमातून आपल्याला समजतं. प्रकरण पाच वर मी तुमच्यासाठी नेहमीप्रमाणे तीन प्रश्न घेऊन आलेली आहेत आणि निश्चितच आपण त्याची उत्तरं कमेंट बॉक्समध्ये देणार आहात आणि या उत्तरामुळे तुम्हाला कळणार आहे आणि आम्हाला देखील कळणार आहे की संविधानाचा प्रत्येक भाग, प्रत्येक प्रकरण, प्रत्येक अनुच्छेद तुमच्यापर्यंत थेट पोहोचत आहे की नाही. तर यावरचा पहिला प्रश्न, अनुच्छेद एकशे एकोणपन्नास मध्ये काय नमूद आहे? यावरचा दुसरा प्रश्न, अनुच्छेद एकशे एक्कावन्न कशाशी संबंधित आहे? यावरचा तिसरा प्रश्न, CAG कोणत्या प्रकारचे अधिकारी आहेत?
तर या प्रश्नांची उत्तरं कमेंट बॉक्समध्ये निश्चित द्या आणि योग्य उत्तराला मी निश्चितपणे रिप्लाय करेलच. आणि अशा पद्धतीने आपण भाग पाच मधलं प्रकरण पाच संपवलेलं आहे आणि अशा पद्धतीने भाग पाच देखील संपलेला आहे. तर येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण भाग सहा पासून आता सुरुवात करणार आहोत, ज्यामध्ये राज्य आणि त्यांच्या संबंधित असलेल्या सगळ्या तरतुदी आपल्याला बघायला मिळणार आहेत. तर भेटूया नवीन भागासह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लक्षात ठेवण्यासारखं एकच वाक्य, ते म्हणजे संविधानाची जाण, समृद्ध राष्ट्र निर्माण. धन्यवाद.